नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढ मासातील कृष्ण पक्षातील कामिका एकादशीचे व्रत, त्याचे महत्त्व, व्रतपूजन आणि कथा जाणून घेणार आहोत.
आणि लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी कोणते उपाय करावेत आणि काय करू नये हे जाणून घेणार आहोत.
आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशी कामिका एकादशी व्रत म्हणून ओळखली जाते. कामिका एकादशी व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश करते असे मानले जाते. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या गदा धारण केलेल्या रूपाची पूजा केली जाते. आता आपण पाहूया एकादशीचे महत्त्व. गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्करमध्ये स्नान केल्याने जे फळ मिळते ते भगवान विष्णूची पूजा केल्याने प्राप्त होते. कुरुक्षेत्र आणि काशीमध्ये सूर्य आणि चंद्रग्रहणांवर स्नान करून, सागर, जंगलासह पृथ्वी दान करून जे फळ प्राप्त होत नाही ते भगवान विष्णूची पूजा करून प्राप्त होते. जे श्रावणात देवाची पूजा करतात, सर्व देवता, गंधर्व आणि सूर्य इत्यादी त्यांची पूजा करतात. अर्थात ज्या लोकांना पापांची भीती वाटते त्यांनी कामिका एकादशीचे व्रत करावे आणि भगवान विष्णूची पूजा करावी. या एकादशीचे व्रत आणि भगवान विष्णूची उपासना पापाच्या चिखलात अडकलेल्या आणि जगाच्या महासागरात विसर्जित झालेल्या मनुष्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. पापांपासून मुक्त होण्याचा यापेक्षा चांगला मार्ग नाही. जे लोक या एकादशीला भक्तिभावाने भगवान विष्णूला तुळशी दल अर्पण करतात ते या जगातील सर्व पापांपासून दूर राहतात. भगवान विष्णू तुळशीच्या डाळाप्रमाणे रत्ने, मोती आणि दागिने इत्यादींवर प्रसन्न आहेत. तुळशीचे पूजेचे फळ चार तोळे चांदी आणि एक वजन सोन्याचे दान करण्याइतके आहे. तुळशीच्या रोपाचे सिंचन सर्व मानवी दुःख नष्ट करते. सर्व पापे केवळ दृष्टीने नष्ट होतात आणि व्यक्ती स्पर्शाने शुद्ध होते. चित्रगुप्त सुद्धा दीपदानाचे महत्त्व आणि कामिका एकादशीच्या रात्री जागरणाचे फळ सांगू शकत नाहीत. जे या एकादशीच्या रात्री देवाच्या मंदिरात दिवा लावतात त्यांचे पूर्वज स्वर्गात अमृत पितात आणि जे तूप किंवा तेलाचा दिवा लावतात ते शंभर कोटी दिव्यांनी प्रकाशित झाल्यानंतर सूर्य जगात जातात. ब्रह्माजी म्हणतात की हे नारद, ब्रह्महत्या आणि भ्रूणहत्या इत्यादी पापांचा नाश करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत करावे. जो माणूस श्रवणाने कामिका एकादशीचे व्रत ऐकतो आणि वाचतो तो सर्व पापांपासून मुक्त विष्णुलोकात जातो. आता आपण पाहूया कामिका एकादशीचे व्रतकथा. एका गावामध्ये एक वीर क्षत्रिय राहत होता. एका दिवशी काही कारणामुळे त्याचे एका ब्राह्मणासोबत भांडण झाले आणि त्यामध्ये त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या हातून मेलेल्या त्या ब्राह्मणाचा अंत्यविधी करण्याची इच्छा त्या क्षत्रियाने व्यक्त केली, परंतु इतर ब्राह्मणांनी त्याला परवानगी दिली नाही. ब्राह्मणांनी त्याला तू ब्रह्महत्येचा दोषी आहेस असे सांगितले. पहिले तू या पापाचे प्रायश्चित्त घे आणि पापातून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर त्या क्षत्रियाने या पापापासून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने श्री विष्णूंचे पूजन आणि व्रत करून ब्राह्मणांना अन्नदान दक्षिणा देऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूंनी क्षत्रियाला दर्शन देऊन तुला ब्रह्महत्येमधून मुक्ती मिळाली असे सांगितले. अशा प्रकारे कामिका एकादशीचे व्रत केल्यामुळे क्षत्रियाला पापातून मुक्ती मिळाली. आता आपण पाहूया कामिका एकादशीचे महत्त्व. धर्मग्रंथानुसार कामिका एकादशीचे व्रत महत्त्व स्वतः ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले आहे. त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्य योनी प्राप्त होते. जो व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो त्याची या संसारातील सर्व पापांमधून मुक्ती होते. जो व्यक्ती या एकादशीच्या दिवशी रात्री भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो त्याचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. आता आपण पाहूया एकादशीची व्रतविधी. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून सोवळ्यात व्हावे. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर देवाला गंध म्हणजेच अबीर, गुलाल, अत्तर, अक्षदा, फूल अर्पण करावे. धूप दीप लावून आरती करावी.
यानंतर भगवान विष्णूंना लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये तुळस अवश्य टाकावी. शेवट क्षमा याचना करून देवाला नमस्कार करावा. सर्वात शेवटी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा आणि भक्तांना प्रसाद वाटावा. व्रताच्या दिवशी काहीही खाऊ नये, उपवास करावा. फलाहार करू शकता. पिण्याच्या पाण्यामध्ये तुळस टाकू शकता. आता आपण पाहूया कामिका एकादशीला करावा हा उपाय. कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर घरातील महिलेने तुळशीची पूजा करून गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर खालील मंत्राचा उच्चार करावा. या उपायाने घरामध्ये सुख शांती कायम राहते आणि सर्व दोष दूर होतात. आता आपण पाहूया मंत्र. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते. आता आपण पाहूया कामिका एकादशी दिवशी काय करावे आणि काय करू नये. एक. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. दोन. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते. तीन. आपले घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. चार. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुके जनावरास पाणी देणे, पाजणे हे महत् पुण्य आहे. पाच. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. यासारखी पुण्य कमावण्याची संधी नाही. सहा. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मी प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. सात. मीठ सांडल्यावर त्याचे पाय त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्र कन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. आठ. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कोणाला देऊ नये. मीठ, पैसे, झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. नऊ. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कुणास देऊ नये, म्हणजेच बाहेर काढू नये.
दहा. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा. त्यास शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा. अकरा. पूर्वी काही घरांमध्ये बहिणीचे, भावांचे किंवा नातेवाईकांचे मूल स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळीत आणि मोठे करत. नंतर ते मूल दुकान, शेती, व्यापारात घरच्याप्रमाणे मदत करीत. अर्धे आयुष्य एकत्र जात असत. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये त्यांच्या इच्छेशिवाय. कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. बारा. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. तेरा. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केलेली विसरू नये. कोणाशीही कपट कारस्थाने वागू नये. चौदा. सकाळी लवकरच उठावे. महिलांनी अंगणात सडा, रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा. जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करावयाचे काम. मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावेत. पंधरा. महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणी वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांतीही नांदते. सोळा. वरील पद्धतीत थोडेफार नियमाचे पालन केले तरी आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी वरील उपाय महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.